नमस्कार मित्रांनो, मी शिवम पाटील आणि आज आपल्या महाबळेश्वरचा दिवस दुसरा. आणि आता आपल्याला कुठे कुठे जायचे मांगे भाई, कुठे जायचे आता पहिला?
पहिला चाललो आपण आता वाईचा गणपती.
आणि तिथून लगे हा, आमचं हे Location आहे, याला सगळं माहिती आहे.
तिथून जायचे मांढरा देवीला.
तू आधी नंतर फोटो करतो तू? हा.
काय नाही रे, मोबाईल भरायला घेतला.
भाई, काल एक फक्त महाबळेश्वरला आल तू, दिवसान किती स्टोरी लिवले सांगे ना.
आहे पंधरा एक पडले असते.
हा.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
यही नहीं, अभी और सुनिए।
पोरा महाबळेश्वरला आलं, पंधरा स्टोऱ्या. तुझे किती झाले रे?
नाही, बर्थडे मला वाटतं लोकांना बोलता काय माहित नाही आली, जाऊन दे.
हा, हे तुझे किती झाल्या?
माझ्या झाल्या पंधरा झाल्या, बारा पंधरा.
या पंधरा. तुझा कितीचा भेद आहे आजचा? आज तीस. आणि तो वाट लिवले पोरा शिवा देतील.
तीस तरी पाहिजे भाई, त्यातच मजा आहे भाई.
बरोबर, पैसे वसूल केले पाण्याने ना पाण्या.
तीनचा आकडा आहे ना भाई, तर तीस व्हायलाच पाहिजे.
हा चला, आज तीन ठिकाणी जायचे. कुठे कुठे जायचे सांग एक फेर आपल्याला.
अं, पहिला आता वाईचा गणपती करू, नंतर मांढरदेवी करू, मग प्रति शिर्डीला जाऊ.
हा चला, यो यो काय यो ड्रायव्हर बघ जमना, नवीन नवीन आहे. चल बस, दाखव क- कशी कशी देतो बस, दाखव पोस्ट, दाखव का आपली, जाऊ दे, होऊन जाऊ दे. परंपर चालतो, दाखव एक. हा माग भाई नजर लय बेकार आहे, डॅम आहे पुरा. हा फोटोग्राफर भाई नात कुला, फोटोग्राफर डेंजर आमचा. किती रुपये येतो तू कांदे उचलायचं किती येत? बराला बघ कुठशे कुठशे येता परा. इथून तरलेलो इथं आलतो. फुकट होरीवाला आलं तर लय मेरला तर सगळ्यांना. मी सकाळपासून पंधरा वीस फोटो घेरले. आता हे आम्ही तर चालू केले.
अरे आयरन यायची का?
मोबाईल दाखव, मोबाईल दाखव, मोबाईल दाखव आपला, मोबाईल दाखव फोटो.
हे बघ, तुला दाखवतो बघ, हे बघ, हे हिरो हिरो जेवढं दिसतं ना तेवढं त्याचं. हे बघ, हे बघ, हे बघ, सगळं त्याचं. हे बघ.
दहा
खत्म, bye bye, tata, good bye, गया।
रविवार ठिकाण महाबळेश्वर. पब्लिक बघा पब्लिक. सकाळचं आता किती वाजले? नऊ वाजले फक्त. पब्लिक बघा.
खाली नाही, खाली नाही, खाली पोक आली. ही चांगली, ही त्यांना दिलेच बघा न्यायसाठी आपल्या घरी गिफ्ट पण एकदम फर्स्ट क्लास मध्ये गरजेचं आहे.
नाही नाही, दोन घेतल्या नाद ना, एकशे ऐंशी ला एक.
किती
दोन्यांचे आहे ना, दोन्यांचे एकशे ऐंशी एकशे ऐंशी घ्या आणि या पाचांचे एकशे साठ केलं ना.
त्या त्यांनी त्यांनी केले नाही त्यांनी
केलं ना बरोबर.
हा बरोबर. याचं पैसे परत नाही द्यायचं, गद्दारी केली बाईनी.
लय काही असतं प्रत्येक गोष्ट,
हा तीनशे दिले का? तीनशे ना एकशे ऐंशी.
म्हणून कदम बुडवून काही नसतं करायचे. पोरांच्या घातला ना रावतून करता येतो.
प्रत्येक मंदिरात झालं पाहिजे असा. तो वाईला आलेलो आपण. हे बघा काय अगं ही पोस्ट कुठली आहे?
तुला काय बोललो मी?
पण ही कुठली पोस्ट आहे ही? हा अजून वरती आहात, अजून वरती आहात. कसा दाखव दाखव ना खालती असा असा. हे आमचा फोटो स्टुडिओ वाले सांग ना पोस्ट सांग तू रिक्षा सांग त्याला सांग. हे बघ नाच करते का? कॉपी करायची ना. वरती वरती आहे का नाही बोलता नाही पैसे दे रे. लय दान करतोय पोऱ्या. काय नजर लावून नाच करते का? बघ कसं धागा बांधता बघ. दाखव दाखव दाखव. आ
बघ
कोणला घेतली माग्या?
बाचीसला बाई.
मांढरा देवीला आलेलं आहे. बघा देवीचं दर्शन आपल्या खालती झालेलं आहे. बघू चला.
हॅलो गाईज, तीन तासाचा रस्ता आहे, सहा तास लागतात. काय मॅप वाला आमचा डेंजर आहे माणूस, जाऊन दे काय नाही.
मॅप आलेला आमच्या डाव काय कळलं ना.
यही नहीं, अभी और सुनिए।
इकडं तिकडं इकडं तिकडं ड्रायव्हर ड्रायव्हर त्याच्या वाढता भरम आहे.
बाबा तोंड बघू जाय तोंड तोंड तोंड. हा नाच करते का?
पाहिजे असला तुम्हाला नेऊ शकतो.
भाड्याने अवेलेबल आहे.
आणि पोरींचा चावा बघायचा असेल तर तुम्हाला
आता बी दाबत
बघायचे नको, जाऊन दे, एकच चावा बाई. चला गाईज कंटिन्यू राहा तुम्ही.
इकडे फिरतवतो तिथल्या जाऊन तिथं ना का बॅरिकेड लावल्या.
हा अरे पण तुला रस्ता माहिती होता, चुकलो कसा आपण?
अरे पण आपण मग तिकडची सरळ सरळ आहे रस्ता.
मग मी आपण काय सांगतच नव्हतं ना.
उजू कसं होतं?
बरोबर आहे भाई.
इकडे इकडे इकडं इकडं कसा इकडं इकडं लगे इकडे इकडं.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूं।
आमचा ड्रायव्हर बी डेंजर आहे बाई, सगळं समजतं. फक्त तीन चार किलोमीटर पुरं आले समजतं. आवराजे जाऊ दे
ठीक आहे ते पोरांपोर चाललं.
जाऊ दे थांबा
भाई परंपरा चालतंय रे, दुसरा काय ना विषय.
फोटो काढायचे फोटो काढायचे.
जाऊन दे आता जास्त होईल ना तर ऑर्डर नाही भेटायचे. आमच्या बाईला आता तीन लाखाचा कॅमेरा आणले. कसला?
भाई सोनीच आहे ऑर्डर द्यावा कुठे असेल तर
हा कोण नंबर सांग, नंबर सांग.
nine three two one five three six two double six.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
हा
आम्हाला नाही समजलं, त्यांना तर समजून दे काय बोललास ते.
बस गेली बघ या साईडला, इकडे इकडे.
बघला का आमचा कसा आहे?
हा लेफ्ट लेफ्ट.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को.
काय बाई,
त्या आईला तो एक तारा करतो रे.
लेफ्ट म्हणजे काय असतं त्या?
डावी साईड रे, डावी.
हा, आवरा माहिती, आवरा शिकलो मी मराठी मीडियम.
समजला भाई तुला.
मस्त सांगतो भाऊ, बघा इकडे एकदा.
मित्रांनो, आता फायनली आपली ट्रिप झालेली आहे दोन दिवसाची. पाच जण होतो आपण. हे बघा, एक साहिल भाई इथं, एक प्रणव भाई एक, ते पुढे दोन आहेत. मंगेश भाई Location सांगणार भाई, पदवी आजा रही है.
भाई मी
ड्रायव्हर दाखवू आपला.
ड्रायव्हर आहे भाई, हे नियोजन करतो भाई. टाइम हो सांगलेला का डायरेक्ट बोलतो प्लॅन कॅन्सल बोलतो, गाडीत बोलतो रेस होत. भाई लय डेंजर आहे, एकटाच आहे. आम्ही बॅगा बिगा भरल्या फिरायला.
बाई पण फिरव सूत्र कशी फिरवली बाई, जायचा बोललो तर जायचा.
आता तुम्हाला सांगल्यात म्हणजे आमची कशी घरची ब्लॉग बघताना मग सगळं सांगू शकत ना.
त्या पण आहे.
काय भाई, काय बोलतो भाईजी?
काही गोष्टी
तिकडं गोरा घेतला भाई, दोनशे रुपये तास. काय बोलत?
कमाई केली मी नाही, सुटला चहा पाणी.
ही वॅगनर आले,
दोन दिवस कसं गेलं आपलं? काय बोलत?
लय भारी गेल दिवस, म्हणजे असं वाटलं नाही फिरायला आलो.
ही जी वॅगन आले बोलले आपले कोण.
हे आता काय सांगतच ना भाई, आमच्या तर आईच नव्हतं, नुसतं मोबाईल नुसतं मोबाईल. यो बघा, कालची व्हिडिओ तुम्हाला पहिल्या ब्लॉगच्या समजेल की गेलता. आता कसं वाटतं तुला म्हणजे जरूर लय वाटतं का?
लय बेकार.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
जाम घेतली माझी तुम्ही ना, जाम घेतली माझी.
आता कसं जायचं परत? आता परत केव्हा जायचं आपण? हा, मालवणला घे काही
मालवण मालवण. मग
पुढची ट्रिप होईल कोकण.
नियोजनाचा बादशाह येऊया आमचा, जाऊ बोलल तेव्हा लगे कोकण घे.
भाई मी Location बघून ठेवतो.
Location कसं येईल तर एकदा सांग, एकदा ट्राय मार आपला. आता आपल्या डावी साईडला जायचे, कसं जायचं सांग जरूर.
भाई आता ब्रिजच्या तर बाहेर निघू दे, मग सांगतो इकडे का इकडे.
भाई, एकदा दाखव, एकदा दाखव
लेफ्ट राईट नसतं आपल्याकडे, फक्त इकडं तिकडं असतं.
आमच्या डावा उजवा काही नाही, लेफ्ट राईट नाही, इकडे जायचे तिकडे जायचे.
संपला विषय.
भाई. ह्यो मराठी शालेन होता, समजून घ्या जरूर.
हा.
हा.